नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज थोडीशी वेगळी रेसिपी बनवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. तर हे मी लाडू बनवलेले आहेत, ते आहेत शिळ्या चपातीपासून बनवलेले. हे लाडू शिळ्या चपातीपासून बनवलेले आहेत, हे कोणाला ओळखायला सुद्धा येत नाहीत. इथं ह्या मी रात्रीच्या 3 शिळ्या चपात्या घेतलीत. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावर चपाती ठेवून घ्यायची. चपातीला दोन्ही बाजूने छान तूप लावून घ्यायचं. तुपामुळे या लाडूला चव खूप छान येते. मध्यम गॅसवर दोन्ही बाजूने चपाती छान खरपूस अशी भाजून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने चपाती भाजून घ्यायची. आता ही भाजलेली चपाती काढून अशाच पद्धतीने मी राहिलेल्या चपात्या भाजून घेते. कधीतरी आपल्याकडून अशा प्रकारे शिळ्या चपात्या शिल्लक राहतातच, मग त्याचं काय बनवायचं? तर मग चपातीपासून हे असे वेगवेगळे पदार्थ बनवले की खायला पण छान लागतात आणि चपात्या पण वायाला जात नाहीत. चपात्या थंड झाल्या की त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. आणि मिक्सरवर थोडेसे जाडसर असे हे बारीक करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे सगळ्या चपातीचे तुकडे बारीक करून घ्यायचे. हे पहा, इथं सगळ्या चपात्या मी अशा प्रकारे बारीक करून घेतल्या. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 2 चमचे मी तूप टाकून घेतले. इथं मी 10-12 बदाम आणि 10-12 काजू बारीक करून घेतले होते, ते तुपावर छान तळून घ्यायचे. याच्यातच मी थोडेसे मनुके पण टाकून घेतले, ते पण याच्यासोबत तळून घ्यायचे.
हे पहा, छान असे हे ड्रायफ्रूट्स तळले गेले. आता हे मी तयार करून घेतलेले हे चपातीचा जो भुगा आहे त्याच्यावरच हे काढून घेते. चांगलं असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता परत त्याच कढईमध्ये मी एक वाटी भरून गूळ टाकून घेते. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठेवायचं. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गूळ थोडा जास्त टाकायचा. यात अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि यातलं फक्त गूळ वितळेल एवढा वेळच हे गॅसवर ठेवायचे. याचा पाक होऊ द्यायचा नाही. हे पहा, असा हा सगळा गूळ यातला वितळला गेलाय. आता हा गुळाचा पाक थोडा थोडा करून या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. एकदम हा पाक ओतायचा नाही, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं. मला इथं हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी शिल्लक राहिलेला पण गुळाचा पाक याच्यात ओतून घेतलाय. आता याच्यात मी 2 चमचे दूध पावडर टाकून घेते. तुमच्याकडं खवा असेल तर तुम्ही खव्याचा वापर करा. दूध पावडरमुळे या लाडूला वेगळीच टेस्ट येते आणि मुलं पण आवडीने खातात. 2-3 दिवस हे लाडू खराब होत नाहीत. आता याच्यातच मी अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेते. चांगलं असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. आणि हे पहा, अशा प्रकारे याचे लाडू बांधून घ्यायचे. कोणाला ओळखायला सुद्धा येणार नाहीत की तुम्ही हे लाडू शिळ्या चपातीपासून बनवलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही पण अशा पद्धतीने लाडू नक्कीच बनवून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.